जे कोणी नाही बोलणार ते मी बोलणार, खरं बोलणार, मनात घालणार. नमस्कार मित्रांनो, तुमचं मन हे हरवलंय, तुमचं मन तुमच्या ताब्यात नाही आहे, तुमचं मन हे तुम्हाला त्रास देते. तर त्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी ही 1 मिनिटाची ट्रिक तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला शांत निवांत मोकळं वाटायला चालू होईल. तर ही ट्रिक कोणती आहे, तर ही ट्रिक म्हणजे 5 4 3 2 1. तर 5 म्हणजे काय, सभोवताली काय काय चाललंय हे बघून घ्या. 4 म्हणजे काय, सभोवतालचा आवाज ऐकून घ्या. 3 म्हणजे काय, सभोवतालच्या वस्तूंचा तुम्ही वास घ्या. 2 म्हणजे काय, तुमच्या तोंडामध्ये असणारी थुंकी किंवा एखादी गोष्ट खाऊन तिची चव बघा. 1 म्हणजे काय, सभोवतालच्या वस्तूंचा तुम्ही स्पर्श करून बघा. हे केल्याने होतं तरी काय, जे तुमचं मन भूतकाळामध्ये हरवलंय किंवा भविष्यकाळाच्या चिंतेमध्ये हरवलंय ते मन तुमचं सध्याच्या स्थितीमध्ये जगायला चालू करतं व तुम्हाला शांत निवांत मोकळं वाटतं.